नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 19 January 2024. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की कोणत्या शहरात पहिली आंतरदेशीय जलमार्ग विकास काय परिषदेची बैठक पार पडलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोलकाता. तर कोलकाता या शहरात पहिली आंतरदेशीय जलमार्ग विकास परिषदेची काय पहिली बैठक पार पडलेली आहे. तर लगेचच आपण आंतरदेशीय जलमार्ग परिषदेबद्दल जाणून घेऊयात. तर ही परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? तर कोलकाता या ठिकाणी. तसेच या परिषदेची ही कितवी तर पहिलीच आवृत्ती होती. तर कधी करण्यात आली बघा, तर दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी. तसेच या परिषदेचे आयोजन कोणी केलं बघा, तर केंद्रीय बंदरे आणि जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्रीद्वारे काय या परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्याने योगश्री योजनेच्या शुभारंभास काय सुरुवात केली? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल राज्याने योगश्री योजनेच्या काय शुभारंभास सुरुवात केलेली आहे. तर लगेचच आपण पश्चिम बंगाल या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर पश्चिम बंगाल या राज्याची स्थापना 26 जानेवारी 1950 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, राज्यपाल आहेत CV Ananda Bose आणि राजधानी आहे कोलकाता. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, सुंदरवन राष्ट्रीय उद्यान, गोरुमारा राष्ट्रीय उद्यान आणि जलदपारा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 3 महत्त्वाची धरणे आहेत, फरक्का, दुर्गापूर आणि कागसबाटे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंद्रमणी पांडे.
तर बिमस्टेकचे नवीन सरचिटणीस म्हणून इंद्रमणी पांडे यांची काही नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण बिमस्टेकबद्दल जाणून घ्या. तर बिमस्टेकची स्थापना कधी झाली बघा, तर 6 जून 1997 रोजी. तसेच याचं मुख्यालय ढाका, बांगलादेश या ठिकाणी आहे. तसेच बिमस्टेकमधील सामील देशांबद्दल जाणून घेऊयात बघा. एक आहे बांगलादेश, 2 नंबरला आहे भूतान, 3 नंबरला आहे इंडिया, 4 नंबरला आहे नेपाळ, 5 नंबरला आहे थायलंड, 6 नंबरला आहे म्यानमार आणि 7 नंबरला आहे श्रीलंका. तर असे 7 देश काय एकूण तर बिमस्टेकमध्ये काय सामील आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. आतापर्यंतचा सर्वात लहान क्रिकेट कसोटी सामना कोणत्या संघादरम्यान खेळला गेला? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका. तर आतापर्यंतचा सर्वात लहान क्रिकेट कसोटी सामना हा भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका या दोन संघादरम्यान काय खेळला गेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनीचे MD आणि CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पी संतोष. तर राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनीचे MD आणि CEO म्हणून पी संतोष यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर लगेचच आपण जे काही महत्त्वाचे अध्यक्ष आणि नियुक्ती आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर केंद्रीय अन्वेषण ब्युरोचे महासंचालक म्हणून प्रवीण मधुकर पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच भारताचे मुख्य माहिती आयुक्त म्हणून हिरालाल समरिया यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच कोटक महिंद्रा बँकेचे अध्यक्ष म्हणून अशोक वासवानी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच FICCIचे नवीन अध्यक्ष म्हणून अनिश शाह यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष म्हणून संजय सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि BSEचे नवीन अध्यक्ष म्हणून प्रमोद अग्रवाल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. कोणत्या राज्याला कापडगंडा शाल आणि लांजिया सौरा पेंटिंगला काही GI tag मिळालेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ओडिसा. तर ओडिसा या राज्याला कापडगंगा शाल आणि लांजिया सौरा पेंटिंगला काय GI tag मिळालेला आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, गंगासागर मेळा हा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पश्चिम बंगाल. तर गंगासागर मेळा हा पश्चिम बंगाल या राज्यात काय आयोजित करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, राष्ट्रीय युवा दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 12 जानेवारी. तर 12 जानेवारीला आपण राष्ट्रीय युवा दिवस म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 जानेवारीला जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 जानेवारीला जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 जानेवारीला राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 6 जानेवारीला बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आणि पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 9 जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 जानेवारीला जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 11 जानेवारीला राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 11 जानेवारी ते 19 जानेवारीला रास्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात असतो. 12 जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जात असतो. 15 जानेवारीला भारतीय सैन्य दिन म्हणून साजरा केला जात असतो. 16 जानेवारीला छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी केली जात असते. 24 जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जात असतो. 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिवस आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिन म्हणून साजरा केला जात असतो. 28 जानेवारीला लाला लजपत राय यांची जयंती साजरी केली जात असते आणि 30 जानेवारीला हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, कोणते राज्य राज्यात फार्मा पार्क काय उभारणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश हे राज्य राज्यात फार्मा पार्क काय उभारणार आहे. तर लगेचच आपण उत्तर प्रदेश या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर उत्तर प्रदेश या राज्याची स्थापना 24 जानेवारी 1950 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. तसेच तिथे दोन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, दुधवा राष्ट्रीय उद्यान आणि पिलीभीत राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे महत्त्वाचे एक धरण आहे रिहंद या नावाने.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. रेल्वे बोर्डाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अरुणा नायर. तर रेल्वे बोर्डाच्या सचिवपदी अरुणा नायर यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.